नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आज मी आलेलो आहे भिवपुरीला. भिवपुरीला मी भरपूर दिवसापासून येण्याचा प्रयत्न करत होतो, कारण की कर्जतपर्यंत भरपूर ठिकाणं मी तुम्हाला दाखवली, पण Bhivpuri राहिलं होतं. भरपूर लोकांनी मला विचारलं होतं की भिवपुरीची दादा development दाखवतं. भिवपुरीची development तुम्हाला आज दाखवणार आहे. तुम्ही भिवपुरीला आलाच असाल, कारण इथं वॉटरफॉल आहे. आता उन्हाळ्यात आलेलं आहे, त्यामुळे वॉटरफॉल तर तुम्हाला दाखवणार नाही आहे. पिकनिक स्पॉट दाखवायला मला आवडत पण नाही, कधी कधी जातो मी. तर आज तुम्हाला Bhivpuri एक्सप्लोअर करणार आणि तिथली development दाखवणार. तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा.
Bhivpuri स्टेशनच्या त्या साईडला एक धोम नावाचा तलाव आहे आणि छोटासा डॅमसुद्धा आहे. मला नक्की माहीत नाही की तिथून इथे पाणी पुरवठा होतो का नाही, पण एक डॅम आहे. स्टेशनच्या ह्या बाजूला गावासारखाच एरिया वाटतो आणि बाजारपेठ वगैरे एवढी मोठी नाही आहे.
स्टेशनच्या बाजूलाच आहोत आपण, स्टेशन इथं, आणि आपल्याला इकडे पुढे जायचं आहे. स्टेशनच्या समोरच ह्या नवीन बिल्डिंग्स होतात आहेत. बुक your dream house, हे बघा ह्या बिल्डिंग्स. इथं ऑफिस वगैरे पण असेल खाली. स्टेशनच्या त्या साईडला पण काही बिल्डिंग झालेल्या आहेत. आणि तुम्ही तिकडे जाता वॉटरफॉलला त्या साईडला, आपण कम्प्लिटली ऑपोजिट साईडला आलेलो आहे. बदलापूरनंतर एवढी गाडी वळते की जे ईस्ट आहे ना ते वेस्ट बनून जातं आणि वेस्ट ईस्ट बनून जातं. समजायला कठीण आहे, पण इकडे ईस्ट वेस्ट काय नाही, मी फक्त तुम्हाला समजण्यासाठी वेस्ट बोलतो आहे. जर मुंबईच्या हिशोबाने बघितलं तर हे वेस्ट आहे. इथे आजूबाजूला सगळं गावठाण दिसतं, इथले स्थायिक लोकांचं घरं दिसतात इथं. आणि इकडं फाटकाकडं आलेलं आपण, इथं फाटक आहे, अजून ब्रिज बनलेलं नाही आहे, कारण लोकसंख्या भरपूर कमी आहे. बघा हे सगळे स्थायिक लोक आहे इथले. आपल्याला पुढे जायचं आहे इथून. आणि Bhivpuri स्टेशनच्या आधी मला ह्या मूर्तींकडं नेहमी लक्ष जातं. इथे ॲक्च्युली आल्हाट आर्ट स्टुडिओ आहे, मूर्तिकार आहेत वाटतं, ते मूर्ती बनवलेल्या आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, विठ्ठलाची मूर्ती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पण 4 मूर्ती आहेत. ते गौतम बुद्धाची पण मूर्ती सफेद, माझ्या मते तिला कलर पण दिलेला आहे, सफेद दिसते. तर इथे ते आहेत आणि त्यांनी बनवून तिथे ठेवलेले आहेत. हां, स्टेशनच्या बाजूलाच आहे. या गेटमधून आतमध्ये यायचं आहे. ग्रुप ग्राम पंचायत चिंचवली या गेटमधून आतमध्ये आलेले आहे.
स्टेशनच्या जवळच आहे आणि गावठाणातच आहे आपण. गावठाणामध्ये किराणा मालाचे वगैरे दुकान आहेत. हे बघा इथे समोर दुकान आहेत, पाठीमागं पण दुकान होती. आणि पुढे इकडे थोड्या मला बिल्डिंग्स दिसल्या होत्या मॅपमध्ये, तर पुढे जाऊन बघू आपण. हे बघा इथे Yadavrao Tasgaonkar public school junior college आहे आणि इंजिनिअरिंग वगैरे फार्मसी वगैरे पण होते. हे ज्युनियर कॉलेज आहे आणि मला एकाने सांगितले ते इंजिनिअरिंग आणि फार्मसी पण होते, नक्की माहीत नाही. आहे इथं कॉलेज. काही स्टुडंट्स मला दिसले स्टेशनला, त्यांना पण विचारलं होतं मी. या साईडला बघितलं ना तर सगळं मोकळं मोकळं दिसतं, शेतं वगैरे दिसतात आणि इथं ब्लू पत्रे दिसतात ना, म्हणजे तिथं काहीतरी डेव्हलप होतं आहे. हे गावठाणच आहे. आणि इकडं बघा चिंचवली गाव आहे या गावाचं नाव. ते घर बघा किती मस्त आहे. तिथंच ते दुकान होतं आणि मोबाईलचं टावर. आणि इकडं पुढं जायचं आहे आपल्याला. हे बघा इकडं पण मोकळं दिसतं सगळं या साईडला पण, पण पुढं आहे बिल्डिंग्स बनलेल्या, तेच बघायचे. आणि मागचा व्हिडिओ काढला होता आणि तिकडेच काढला होता का तो दिल्ली मुंबई एक्सप्रेस हायवे, तिकडं तोच डोंगर आहे. आपण थोडं खूप नाही खूपच पुढं आलेलो आहे, तो थोडा पुढे आहे अजून, तीच डोंगर रांग आहे ते. गाड्या वगैरे जाताना दिसतात ना, म्हणजे वर्दळ आहे. या साईडला शक्यतो कोणी येत नाही ना, पिकनिक स्पॉटला सगळे जातात, म्हणून मी या साईडला आलो. आणि या साईडला थोडी development पण दिसली, विचार केला तुम्हाला दाखवू. हे बघा इथूनच मला बिल्डिंग्स दिसायला लागल्यात थोड्याफार. पाठीमागचा भाग गावासारखा होता, पण इकडे थोडंसं डेव्हलप झालेलं दिसतंय. नेहमी स्टेशनच्या लांबच development होते, असं का मला माहीत नाही, पण थोडं स्टेशनच्या लांबच असते. एवढं लांब नाही आहे, एक 5 मिनटावर आहे. इथे श्री साईबाबा मंदिर आहे. हे बघा मंदिर आहे. आपण आज जाणार नाही आहोत, पण बाहेरून दाखवतो. मंदिर झाड तोडले वाटतं, वडाचं झाड थोडंसं त्याची छाटणी वगैरे केली असेल, तोडून नाही टाकलं पूर्ण, परत येईल ते. मस्त आहे, थोडं नवीन टाईपमध्ये बनवलं आहे त्यांनी, पण मस्त आहे.
त्या पाण्याच्या टाकीच्या समोरच आहे. रोड चांगले बनलेले आहेत तिथं. आणि इकडे बघा मैदान वगैरे आहे. हे बाजूला गावच आहेत, गावठाणच आहे, पूर्ण गावठाणासारखा एरियाच आहे. आणि इथे समोर ती बिल्डिंग मेपल ग्रीन्स, इथपर्यंत आलेलो आहोत आपण. कन्स्ट्रक्शन चांगलं दिसतं का इथलं, जेवढ्या बिल्डिंग दिसतात आहे मला त्याचे कन्स्ट्रक्शन चांगले दिसतात आहेत. तिकडे पण बिल्डिंग्स आहेत. आपण थोडे ह्या साईडला फिरून येऊ, बघू किती बिल्डिंग झालेल्या आहेत. कमी आहेत बिल्डिंग्स इथं, पण झालेल्या आहेत. कटिंग सलून वगैरे, खानावळ भरपूर आहेत. किराणा स्टोर आता दुपारी बंद आहे, कटिंग सलून वगैरे सगळे. आणि पुढे पण दुकान आहे तिथे. इथं पण नवीन बिल्डिंग्स बनलेले आहे बघा. आणि इकडे बघा, ही पण नवीन बिल्डिंग आहे. असं पुढे जाऊन बघू किती बिल्डिंग्स वगैरे झालेले आहे इथं. शक्यता कमी आहे, पण थोड्याफार बिल्डिंग झालेल्या आहेत. अशीच development सुरू होते. हे बघा School बस येते. School बस आहे का काय? नाही, School बस नाही, पिवळी आहे पण School बस नाही आहे. गरम होतं आहे, 38 डिग्री सेल्सिअस आहे, पण हवा पण चालू आहे, त्यामुळं म्हणजे सहन करू शकतो एवढं आहे. उन्हाळा लागलेला आहे आणि घरामध्ये पण आता संध्याकाळी खूप गरम होतं. इकडे पुढे गेलं की एक तळं आहे. आपण आता ऑपोजिट साईडला आलेलो आणि तिकडे लांब मला बिल्डिंग दिसतात आहे. बघू आता तिकडं रस्ता नसेल इकडून, कारण मधून सगळी शेत आहेत बघा. इथे शेतं दिसते का? तर पुढून रस्ता आहे का ना माहीत नाही, पण इकडं काय दिसत नाही मला. पुढे इकडं पूर्ण खाली खालीच दिसत आहे. काही स्थायिक लोकांची घरं आहेत इथं. बघू पुढे जाऊन ते तळं दिसतंय का बघू. विटांची भट्टी. Raigad मध्ये पण जांभ्याच्या विटा यूज होतात. फक्त माथेरानला बघितल्यात मी, इकडं कुठं बघितलं नाहीत कधीच. फक्त माथेरानला जाल ना तुम्हाला जांभ्याच्या विटा दिसतील. इकडे बांधकाम होतं ना, त्यामुळं त्या विटा वगैरे आहेत. आणि इकडे बघा ते तळं, मी तुम्हाला बोलत होतो ना, इथे ते तळं समोर. नारळाची झाडं लावली आहेत सगळे बाजूनी.
बघ अरे कचरा टाकून ठेवला आहे कोणीतरी. पण बरंचसं ते हे झालं आहे, उन्हाळा लागला ना, बुजलं आहे. खूप मोठं तळ आहे. पावसाळ्यामध्ये पूर्ण हे होत असेल, ते भरत असेल. चांगलं तळ आहे, स्वच्छ ठेवलं तर अजून चांगलं राहील. रस्त्याच्या बाजूलाच आहे हे, रस्ता इथं बाजूलाच आहे. बाजूला काही मंदिर वगैरे दिसत नाही. पुढे माझ्या मते थोडेसे हे असतील, गाव वगैरे असतील. आता मी थोडं सावलीत उभा राहिलेलो. आपण मगाशी त्या बिल्डिंगच्या त्याच साईडला होतो आणि पुढे इथे गावठाण आहे पुढे या साईडला, आणि तिथं काहीतरी लग्न वगैरे लागलेलं आहे, आवाज येत होता म्हणून परत आलो, कारण तिकडे पुढे जायला काही रस्ता वगैरे मला दिसला नाही. आणि इकडे या साईडला थोडं बिल्डिंग्स दिसतात आहे मला या साईडला, तर पुढे थोडं जाऊन बघतो मी किती लांबपर्यंत बिल्डिंग झालेली आहे ते बघू आपण. या तळ्याच्या बाजूलाच आहे, इथे उभा मी. झाडं वगैरे सावली वगैरे मस्त पडली, म्हटलं थोडं आराम करूया, चाललो थोडं.
आता मी स्टेशनपासून थोडा दूर आलेलो आहे. एका मित्राने मला मोटरसायकलवर इथं सोडवलं आणि इथे बाजूलाच यादवराव तासगावकर Collage आहे, ह्या ब्रिजच्या बाजूला तिथे समोर, आणि ती इंजिनिअरिंग कॉलेजची बिल्डिंग आहे. आणि इथं बाजूलाच डाव्या साईडला एक गाव आहे, वेगळी ग्रामपंचायत आहे. हा रोड जातो तिकडे आणि हा खाली रस्ता जातो. इथे बाजूला लेफ्ट साईडला तुम्हाला कॅन्टीन दिसेल, जिथे कॉलेजची मुलं नाश्ता वगैरे करतात. आपण तिथे आतमध्ये जाऊ शकत नाही, पण आतमध्ये कॉलेज कॅम्पस खूप मोठा आहे. नंतर मी Bhivpuri स्टेशनच्या पूर्वेला आलो, कारण की मला तुम्हाला इकडची पण थोडीफार development दाखवायची होती. इथे एक खानावळ आहे, इथे मी थोडा वेळ सावलीमध्ये बसलो होतो, कारण की माझा गोप्रो कॅमेरा गरम झाला होता. इथे एक अंगणवाडी आहे, त्या शेडमध्येच मी थोडा वेळ आराम केला, पाणी पिलं.
आत्ता आपण आलेलो आहोत Bhivpuri ईस्टला, डिकसळ गावामध्ये. आणि इकडं hospital आहे, साळुंके hospital, निषाद मेडिकल आहे इथं समोर बिल्डिंगमध्ये. इकडे या साईडला मंदिर पण आहे.
हो, इकडं मंदिर आहे आणि या साईडला थोड्या बिल्डिंग झालेल्या दिसतात, पण आपल्याला मेन रोडवर जाऊनच कळेल इकडं आहेत का बिल्डिंग्स वगैरे. समोर मंदिर पण आहे आणि इकडून जायला रस्ता पण आहे त्या मंदिरापर्यंत. तुम्हाला जायचं तर जाऊ शकता. आपल्याला या साईडला जायचं आहे. कॉन्क्रीटचा रस्ता आहे आणि market एरिया आहे का, छोटासा market एरिया आहे. आता दुपार झालेली आहे, 3 वाजलेले आहेत, त्यामुळं एवढं उघडं नाही दिसत आहे. भाजी market वगैरे आहे ओपन, हॉटेल पण आहे तिथं, कारण की हा मुंबई पुणे रोड आहे, त्यामुळं लोक इथे थांबतात जेवण्यासाठी वगैरे. डिक्सळ नवीन पाली वसाहत या साईडला.
मी मागच्या वेळेस भिवपुरीला एकदा आलो होतो फिरायला, त्यावेळेस हा रोड एवढा चांगला बनलेला नव्हता, मला चांगला आठवतं. पावसाळ्यात आलो होतो मी आणि ते खड्डे वगैरे खडी वगैरे मला दिसल्या होत्या, पण आता चांगला रोड बनवलेला आहे. इथे बाजूला वडापाव सेंटर, हॉटेल्स वगैरे भरपूर आहेत.
कर्जतच्या आधी Bhivpuri सगळ्यात चांगलं आहे. भिवपुरीला development होऊ शकते, कारण की तुम्हाला सेम रिझन सांगितलं. कर्जतला रेल्वे होते, karjat ते पनवेल, आणि तो highway Mumbai Delhi express highway, त्यामुळं इकडं real estate ला भाव येणार. इथं जरी कमी असली ना development आता सध्या, तरी पुढं होणार, एवढं गॅरंटीड. पण Bhivpuri शेलूपेक्षा चांगलं आहे. आणि जी नदी मी तुम्हाला दाखवली ती नदी कमी कमी 1.5 ते 2 किलोमीटर स्टेशनपासून लांब आहे, त्यामुळे टेन्शन नाही. इकडे बघा आतमध्ये एक बिल्डिंग झालेली आहे. तर बिल्डिंग झालेल्या आहेत पण फार कमी या साईडला. तिकडे ह्या साईडला बिल्डिंग झालेल्या आहेत, मग ते थोड्या जुन्या आहेत त्या बिल्डिंग्स, किती वर्ष जुन्या मला माहीत नाही, पण डोंगरांच्या एकदम कडेला आहेत त्या. या साईडला जास्त मोकळे आहे, मध्ये मध्ये आधीमध्ये तुम्हाला बिल्डिंग्स दिसतील. हा मेन हायवे आहे ना पुण्याला जाणारा. दवाखाना वगैरे, साईराज दवाखाना, मानव सेवा बहुउद्देशीय संस्था. आणि ते कॉलेज तुम्हाला दाखवलं, ते कॉलेज असल्यामुळं मला अपेक्षा नव्हती की ते मेडिकल कॉलेज असेल किंवा इंजिनिअरिंगचं कॉलेज असेल, पण होतं. मला माहीत नव्हतं इथं का कॉलेज आहे म्हणून. बा इकडे त्या जुन्या बिल्डिंग दिसतात का, त्या जुन्या बिल्डिंग आहेत. आपण त्या साईडला जाऊ.
ह्या समोरच्या बिल्डिंग्स, त्या डोंगराच्या बाजूला पण एक बिल्डिंग होते, डोंगराच्या बाजूलाच आहे. तर मंदिर दाखवलं ना मगाशी, त्या बाजूलाच आहे. ह्या इकडं काही बिल्डिंग्स आहेत, इथून रस्ता जातो तिथं आतमध्ये. आणि तुम्ही वॉटरफॉलला जाता आणि ते तिकडच्या गावातून जाता. या साईडला हा मेन रोड आहे आणि इकडं काही बिल्डिंग झालेल्या आहेत आणि काही बंगलोज आहेत इथे. आणि पुढं गाव आहेत, पुढं बिल्डिंग्स वगैरे नाही. मित्रांनो, हे Raigad जिल्ह्यामध्ये येतं बरं का. खूप वेळा काय होतं, न्यूजला सांगतात मुंबई के नजदीक Bhivpuri में. हा जवळ आहे, एक दीड तासाजवळ आहे लोकलनी, पण हे Raigad जिल्ह्यामध्ये येतं आणि नवी मुंबईला जॉईन होणार, म्हणजे रस्त्याने नवी मुंबईमध्ये टाकणार नाही, पण इथून सोयीस्कर असेल पुढे भविष्यामध्ये. कारण तुम्हाला रोड दाखवलाच मी, बदलापूर पनवेल आणि दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे होणारच आहे, त्यामुळं टेन्शन नाही. दोन्हीकडे जायला सोयीस्कर होईल ना, मुंबईला पण नवी मुंबईला पण. आणि तुम्ही पुण्याचे वगैरे असाल किंवा कोकणातले असेल तेव्हा पण सोयीस्कर होईल. खासकर कोकणात राहणाऱ्या लोकांना हे इकडची लाईन, karjat लाईन खूप चांगली पडते. कसाऱ्याला त्या लाईनला जायला जरा कंटाळतो माणूस कोकणातला. कसाऱ्याला पण आहेत कोकणातले लोक, नाही असं नाही, पण मला karjat लाईन जास्त आवडते. karjat तिकडे जास्त development ची संभावना आहे, त्यामुळं. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक आहे, पुतळा आहे इथे. आणि हा जो रोड आहे ना बदलापूरला जातो का, त्याच्यानंतर शेलू, वांगणी, बदलापूर. सगळ्यात जास्त खानावळ भिवपुरीला आहेत, खरं सांगतो. एवढ्या खानावळ दिसल्या ना मला इथं भरपूरच. नॉनव्हेज व्हेज सगळ्या खानावळ इथं आहेत. हे बघा, ही गर्दी येते ना सगळं स्टेशनकडून येते, गाडी आली म्हणून. इथं रेल्वे लाईन आहे, पहिले लोक इथून क्रॉस करायचे, इथं सगळा रस्ता खराब होता म्हणून. इकडे पुढे रिक्षा स्टँड आहे, खूप धूळ उडते बापरे. आणि ह्या समोर झालेल्या बिल्डिंगसुद्धा एक वर्ष जुन्या आहेत. एक वर्षापूर्वी मी आलो होतो त्या धबधब्यावर, त्यावेळेस ह्या बिल्डिंग्स होत्या, त्यामुळे एक वर्ष जुन्या असतील, मला नक्की माहीत नाही. या स्टेशनच्या समोरच आहे बिल्डिंग.
आलेलो आपण स्टेशनला आता. 3:35ची तेज लोकल मुंबईकडे जाणारी. तर मित्रांनो, मी आता माझा व्हिडिओ इथंच संपवतो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट जरूर करा, like, share, subscribe, bell icon दाबायला विसरू नका. माझे जुने व्हिडिओ बघायला पण विसरू नका. मी तुमच्यासाठी नेहमी असेच व्हिडिओ बनवत राहीन आणि जोपर्यंत माझा पुढचा व्हिडिओ येत नाही तोपर्यंत tata, bye bye, thanks for watching.